2025मधला सर्वात मोठा IPO Tata Capital, 15,512 कोटींचा धमाका. हे IPO तुमच्या पोर्टफोलिओसाठी गेम चेंजर ठरेल का? सगळी माहिती, फायदे, तोटे आणि माझा ॲनालिसिस फक्त या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, TATA Capital IPO 6 ते 8 ऑक्टोबर 2025 दरम्यान खुला होणार आहे. Price Band आहे 310 ते 326 प्रति शेअर. Minimum Investment असणार आहे 46 शेअरची, म्हणजेच सुमारे 14,996 रुपये. हा IPO 2025मधील सर्वात मोठा. टाटा कॅपिटल म्हणजे टाटा ग्रुपचा विश्वास आणि भारतातील थर्ड लार्जेस्ट NBFC. त्यांचा 62% व्यवसाय हा रिटेल लेंडिंगमध्ये, 26% SME आणि 11% कॉर्पोरेट लेंडिंगमध्ये. ब्रँड, नेटवर्क आणि फायनान्शियल स्ट्रेंथ सगळं काही एकदम चांगलं आहे. फायनान्शियल परफॉर्मन्स आणि ग्रोथ बघाल तर कंपनीची लोन बुक 37% CAGRने वाढली आहे. रेव्हेन्यूचा 90% भाग हा लेंडिंग ॲक्टिव्हिटीजमधून येतो. Vehicle finance, personal loan, home loans या सर्व क्षेत्रात ही कंपनी एकदम सक्रिय आहे. आता आपण ग्रे मार्केट प्रीमियम आणि लिस्टिंग गेनबद्दल बोलूया. ग्रे मार्केट प्रीमियम सध्या 21 ते 21मध्ये आहे, म्हणजे लिस्टिंग गेन ₹357पर्यंत मिळू शकतो. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, GMP हमखास ॲक्युरेट नसतो. Investment चा सल्ला बघाल तर IPO घ्यावा की राहू द्यावा? NBFC sector growth होत आहे, टाटाचा ब्रँड आहे, पण कॉम्पिटिशन आणि इंटरेस्ट रेट रिस्क पण आहे. लाँग टर्मसाठी स्ट्रॉंग आहे, पण शॉर्ट टर्मसाठी थोडा विचार करावा लागेल. तुम्ही अप्लाय करणार का? कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. अशाच IPO ॲनालिसिससाठी सबस्क्राईब करा Marathi Traderला. पहिलं शिका, नंतर इन्व्हेस्ट करा. धन्यवाद.